नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना आधीच माहिती असेल की चिरंजीव फार्म फ्रेश ह्या आमच्या व्यवसायाअंतर्गत आम्ही विविध प्रकारचे मालवणी पदार्थ आहे ते घरगुती रीते हे उत्पादन करतो आणि ऑल ओव्हर इंडिया आम्ही हे डिलिव्हर करतो. माझ्या मागे तुम्ही बघत असाल काही लोणची आहेत, काही पिठं आहेत. हे सगळे पदार्थ आपण आपल्या घरी बनवतो आणि पूर्ण भारतात हे घरपोच डिलिव्हरीने देतो. याचबरोबर आपले जे मराठी किंवा हिंदू सणसुदी असतात, जसं की दिवाळीमध्ये फ फराळ बनवणे किंवा आता हल्लीच होळी झाली, होळीला पुरणपोळी बनवणे, असे काही पदार्थ आहे ना, हेही आपण बनवतो. आता लवकरच काहीच दिवसांमध्ये पाडवा येणार आहे, गुढीपाडवा येणार आहे आणि गुढीपाडव्याला श्रीखंड किंवा आम्रखंड ह्याची मागणी बऱ्यापैकी असते. तर खास मालवण या लोकेशनमध्ये मर्यादित आपण गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एक प्रोडक्ट बनवलेला आहे, जो आहे आमच्या बागेतल्या आंब्यांपासून बनवलेला नॉन प्रिझर्वेटिव्ह घरगुतीरीत्या बनवलेला आम्रखंड. आता हा आम्रखंड जो आहे, परत एकदा सांगतो, फक्त मालवण या लोकेशनमध्येच मर्यादित आहे आणि घरगुतीरीत्या बनवलेला आहे. प्रिझर्वेटिव्ह त्याच्यामध्ये वापरलं गेलेलं नाही आहे. आणि हा आम्रखंड आता तुम्हाला कुठे मिळणार, तर आम्रखंड तुम्हाला मिळणार आमच्या चिरंजीव फार्म फ्रेश या दुकानामध्ये, ज्याचं लोकेशन आहे लायब्ररी शाळेच्या बाजूला भरड वायरी रोडवर हे दुकान आमचं स्थित आहे. कालपासून आपण ऑलरेडी याची जाहिरात आपल्या व्हॉट्सॲप स्टेटस आणि मालवणमधल्या वेगवेगळ्या ग्रुप्सवर केलेली आहे आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद आपल्याला मिळालेला सुरू झालेला आहे. तर जर तुम्हालाही घरगुतीरीत्या बनवलेला प्रिझर्वेटिव्ह फ्री आम्रखंड जर ह्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एन्जॉय करायचा असेल तर लवकरात लवकर स्क्रीनच्या खाली आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या मोबाईल नंबरवर आमच्याशी संपर्क करा आणि तुमच्या आम्रखंडाची जी बॉक्स आहे ती लवकरात लवकर बुक करा. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं. पुन्हा भेटूया.